तुम्ही चकलीचा आवाज ऐकलाच असेल, एकदम कुरकुरीत आणि खमंग अशा ह्या चकल्या तयार झालेल्या आहेत. तांदळाचं पीठ, रवा, मैदा असं काहीही न वापरता आपण ज्वारीच्या पिठाच्या या मस्त अशा पौष्टिक आणि कुरकुरीत अशा ह्या चकल्या केलेल्या आहेत. chakli किती काटेदार झालेली आहे आणि किती मस्त झालेली आहे ते तुम्ही बघू शकता. अजिबात ह्या चकल्या तेलकट होत नाहीत. नेहमीची ज्वारीची chakli करण्याची पद्धत फार वेगळी आहे, पण ही खूप वेगळ्या पद्धतीने आपण ज्वारीची chakli केलेली आहे, नेहमीची पद्धत फॉलो न करता. एक वेगळी रेसिपी आहे ज्वारीची chakli करण्याची, पण खूप छान आहे आणि परफेक्ट होतात चकल्या. तर कशा करायच्या ते बघूया. तर इथं मी 1 कप फुटाण्याची डाळ घेतलेली आहे, याला डाळवं असं म्हणतात, आणि मिक्सरमध्ये घालून याची मी एकदम बारीक पूड करून घेणार आहे. याचे एकदम बारीक पीठ करून घ्यायचं आहे. हे बघा, एकदम बारीक पीठ करून घेतलेलं आहे. तुम्हाला गरज वाटली तर तुम्ही चाळून घेऊ शकता, पण माझं एकदम बारीक पीठ झालं म्हणून मी हे चाळून घेतलं नाही, तर ते एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये मी 2 कप ज्वारीचं पीठ घातलेलं आहे. हे बाजारातून विकत आणलेलं ज्वारीचं पीठ आहे. तुम्ही इथं भाकरीचं ज्वारीचं पीठ पण वापरू शकता. तर 2 कप ज्वारीचं पीठ घालायचं आहे. खूप पौष्टिक चकल्या आहेत, मुलांसाठी तर एकदम उत्कृष्ट अशा ह्या चकल्या तयार होतात. आता ही दोन्ही पीठं आहेत ती मस्त अशी एकत्र करून घ्यायची. छान अगदी ही दोन्ही पीठं आपण एकत्र करून घेतलेली आहेत. खूप मस्त चकल्या तयार होतात, पौष्टिक अशा ह्या ज्वारीच्या चकल्या आहेत. आणि ही ज्वारीची chakli करण्याची थोडी वेगळी रेसिपी आहे, नक्की अशा पद्धतीने करून बघा, तुमच्या पण चकल्या खूप छान तयार होतील. तर अशी दोन्ही पीठं जी आहेत ती मी छान एकत्र करून घेतली आणि नंतर मग याच्यामध्ये आपल्याला तेलाचं मोहन घालायचं आहे. तर याच्यासाठी मी टीस्पून घेतलेला आहे, म्हणजे पोहे खाण्याचा 1 चमचा तुम्ही समजू शकता. तर असे 3 टीस्पून आपल्याला इथं तेल घ्यायचं आहे. तेलाचं प्रमाण हे ह्याच्यापेक्षा जास्तही नको आणि याच्यापेक्षा कमीही नको. जास्त झालं तर चकल्या ज्या आहेत त्या तेलामध्ये विरघळतील आणि कमी झालं तर चकल्या आपल्या चांगल्या कुरकुरीत होणार नाही, थोड्याशा मऊ होतील. तर असं बघा, बरोबर 3 टीस्पून म्हणजे पोहे खाण्याचे 3 चमचे मी इथं तेल घेतलेलं आहे आणि तेल चांगलं धूर येईपर्यंत कडकडीत गरम करून घेतलं आणि त्याचं मी मोहन या पिठावर घातलेलं आहे. हे बघा, मस्त कडकडीत गरम केलेलं तेल घालायचं म्हणजे आपलं मोहन हे पिठाला छान बसतं. आणि हे गरम असल्यामुळे मी चमच्याने या पिठामध्ये छान अगदी एकत्र करून घेतलं आणि थोडंसं थंड झाल्यानंतर मग असं हाताने चोळून पूर्ण पिठाला हे तेल लावून घ्यायचं, म्हणजे पूर्ण पिठाला मोहन आहे ते परफेक्ट बसतं. बघायची अशी मूठ झाली पाहिजे. हे बघा, परफेक्ट आपलं मोहन झालेलं आहे आणि सगळ्या पिठाला मी हे मोहन छान अगदी चोळून घेतलेलं आहे, म्हणजेच आपल्या चकल्या फार छान होणार आहेत. तर आता पुढची प्रोसिजर बघूया. तर याच्यात मसाले घालण्याची वेळ आलेली आहे.
तर याच्यामध्ये मी हे 2 चमचे धणा जिरा पावडर घेतली, अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, 1 चमचा तीळ घेतलेले आहेत, पाव चमच्यापेक्षा कमी हिंग घेतलेला आहे, पाव चमच्यापेक्षाही कमी हळद घेतलेली आहे, 1 मोठा चमचा लाल मिरची पावडर आणि 1 चमचा मी इथं मीठ घेतलेलं आहे. तर हे सगळे जे जिन्नस आहे ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. हिंग आवर्जून घाला आणि धणा जिरा पावडरची क्वांटिटी मात्र थोडीशी जास्त ठेवा, त्याने चकल्या ज्या टेस्टला एकदम खमंग होतात. तर आता हे जे मसाले आहेत ते पुन्हा एकदा आपल्याला पिठामध्ये छान अगदी एकत्र करून घ्यायचे आहेत. हे बघा, आपलं मोहन घातलेलं पीठ आहे आणि याच्यामध्ये आता हे सगळे मसाले आहेत ते छान अगदी एकत्र करून घ्यायचे. परफेक्ट. हे बघा, सगळ्या पिठामध्ये मी मस्त असे मसाले एकत्र करून घेतले. आता याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर इथं मी एक भांडं घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये मी 1.5 कप पाणी घेतलेलं आहे. पाणी आपल्याला चांगलं उकळवून घ्यायचं आहे. हे बघा, बरोबर 1.5 कप पाणी घेतलेलं आहे आणि बरोबर एवढंच पाणी ह्या पिठाला लागतं. सगळी मेजरमेंट परफेक्ट आहेत, त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने ही रेसिपी नक्की फॉलो करा. आणि चांगलं उकळतं पाणी आपल्याला थोडं थोडं करून या पिठामध्ये घालायचं आहे. तर पाणी चांगलं मी गरम करून घेतलं, हे बघा, आणि थोडं थोडं करून मी या पिठामध्ये घालून घेतलेलं आहे. बरोबर 1.5 कप पाणी इथं लागतं आणि हे चमच्याने असं पीठ एकत्र करून घेतलेलं आहे, कारण पाणी गरम आहे त्यामुळे हे पीठ पण फार गरम आहे, त्यामुळे चमचा वापरून हे पाणी आहे ते सगळ्या पिठामध्ये व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं. हे बघा, हळूहळू मी अशी जसं लागेल तसं तसं पाणी घातलं, पण बरोबर 1.5 कप इथं पाणी लागलेलं आहे. हे बघा, आणि पुन्हा मी चमच्याने हे सगळं छान अगदी एकत्र करून घेतलं आहे. हे असं छान एकत्र झालेलं आहे. आणि आता याच्यावरती झाकण ठेवून आपण याला 10 मिनिटाचं थोडं रेस्ट देऊया, म्हणजे हे पिठाला चांगले वाफ बसेल. तर एक 10 मिनटं झालेली आहेत, बघू शकता पिठाला मस्त वाफ बसलेली आहे आणि पीठ पण आपलं थोडंफार आता गार झालेलं आहे, म्हणजे पूर्ण तर गार नाही होणार पण थोडंसं गार झालेलं आहे, जेवढं हाताला सोसेल इतपत गार झालेलं आहे. आणि आता हे छान अगदी मळून घ्यायचं. तर मळणं मात्र खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही जेवढं चांगलं चकलीचं पीठ मळाल तेवढ्या चकल्या तुमच्या चांगल्या होणार आहेत. तर मला इथं 1.5 कप बरोबर पाणी लागलं. तुम्हाला समजा गरज लागली तर 1-2 चमचे तुम्ही इथं कोमट पाणी वापरू शकता. आणि मस्त असं हे मळून घेतले, परफेक्ट मळून झालेलं आहे. आता चकलीचा साचा घेतला आहे, खरखरीत बाजू आहे चकतीची, ती बाहेरच्या बाजूने ठेवायची, प्लेन बाजू आतमधच्या बाजूने, आणि साचा आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. आणि जेवढं पीठ साच्यामध्ये घालायचं आहे ते पुन्हा एकदा मळून घ्यायचं आहे. तुम्ही जेवढं चांगलं पीठ हे मळणार आहात तेवढंच तुमच्या चकल्या ह्या मस्त निघणार आहेत. हे बघा, जसं भाकरीला मळतो ना तसंच साधारण हे पीठ झालेलं आहे. याचा एक लांबटसा उंडा मी करून घेतला आणि तो या सोऱ्यामध्ये भरून घेतला. गरज वाटली तर सोऱ्याला तुम्ही आतून थोडंसं तेल लावू शकता, म्हणजे पीठ आतमध्ये चिटकत नाही. दाबून पीठ सोऱ्यामध्ये भरायचं आणि हा जो सोरा आहे तो बंद करून घ्यायचा.
आणि आता याची chakli करायला घ्यायची आहे. तर हा बघा, पहिला जो वेढा आहे तो आतून असा पूर्ण फिरवून घ्यायचा, म्हणजे पूर्ण भरलेली अशी आपली chakli दिसते, कुठे पोकळ दिसत नाही. आणि जवळजवळ घेऊन आपल्याला हव्या त्या आकाराची इथं chakli आपल्याला पाडून घ्यायची आहे. हे बघा, चकलीला काटे पण मस्त सुटलेले आहेत, कारण आपण चकतीची खरखरीत बाजू ही बाहेरच्या बाजूने ठेवलेली आहे आणि पीठ पण आपलं परफेक्ट मळलं गेलेलं आहे. तर हे बघा, हळूहळू असं गोल फिरवत आपल्याला हवी तेवढी chakli आपल्याला इथं पाडून घ्यायची आहे. तर याच्या आधीही मी तुम्हाला पोह्यापासून chakli कशी करायची याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, मूग डाळीची chakli कशी करायची याचाही व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर त्या पण रेसिपी नक्की बघा. शेवटचं टोक आहे ते असं सील करून घ्यायचं, म्हणजे chakli तेलामध्ये उघडत नाही. मस्त अशी chakli तळून झाल्यानंतर काढून करून झाल्यानंतर आता तळायला जाऊया. तर तेल गरम करून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची. गरम तेल करून घ्यायचं, गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची. एखादा चकलीचा छोटासा तुकडा घालून बघायचा, तो व्यवस्थित परफेक्ट तळला जातोय का असं बघायचं. तो परफेक्ट तळला गेला म्हणजे आपलं तेल व्यवस्थित तापलेलं आहे. आणि मग याच्यामध्ये अशी ही उलथण्याच्या साहाय्याने chakli उलथाण्यावर घ्यायची आणि तेलामध्ये सोडायची, म्हणजे आपल्या हाताला पण कुठेही चटका लागत नाही आणि पूर्ण अख्खीच्या अख्खी chakli तेलामध्ये सहज सोडली जाते. तर गॅसची फ्लेम मात्र मिडियम ठेवायची आहे. तेल तापवून घ्या, गॅसची फ्लेम मिडियम ठेवा आणि मिडियम गॅस फ्लेमवर आपल्याला ह्या चकल्या तळून घ्यायच्या आहेत. आता chakli तेलात सोडल्यानंतर लगेच तिला आपला जो झारा आहे तो लावायचा नाही आहे. झाऱ्याला हलक्या कडक लागल्या की मग परतवायला जायचं आहे. हे बघा, समजा तुम्ही गॅसची फ्लेम कमी ठेवली तर चकल्या तेलात विरघळण्याची शक्यता जास्त असते, त्यामुळे मिडियम गॅस फ्लेमवरच या चकल्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. आणि तळून झाल्यानंतर बघा, चकल्या अशा तेलाच्या वरती येतील आणि त्याच्या आजूबाजूचे बुडबुडे पण बऱ्यापैकी कमी होतील. हे बघा, साधारणतः 1 ते 2 मिनिटांमध्ये ह्या चकल्या तळून होतात परफेक्ट. आणि आता ह्या चकल्या काढून घ्यायच्या आहेत. किती सुरेख आणि सुंदर अशा ह्या चकल्या झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आकार पण खूप छान आलेला आहे, त्यांना काटे पण खूप छान सुटलेले आहेत आणि संपेपर्यंत या चकल्या कुरकुरीत राहतात. तर अशाच प्रकारे मी सगळ्या चकल्या करून घेतल्या. तर या प्रमाणामध्ये बरोबर 1 किलो चकल्या तयार होतात अगदी तासाभरात. तर बघू शकता किती सुरेख अशा ह्या चकल्या झालेल्या आहेत. तर ज्वारीच्या पिठाच्या चकल्यांची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट्समध्ये नक्की सांगा. Thank you.